सोलापुरात प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी बांधकाम कामगारांच्या किट वाटपातील भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणलाय. भ्रष्टाचारास पाठबळ देणाऱ्या कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा प्रहारच्या अजित कुलकर्णी यांनी दिला आहे. कामगार आयुक्त कार्यालयामार्फत सोलापूर शहर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना घरगुती साहित्याचं किट वाटप सध्या सुरू आहे. ठेकेदारांमार्फत मुळेगाव रस्त्यांवरील गोडाऊनमध्ये किट वाटप करताना लाभार्थ्यांकडून टोकनच्या आडून पैसे उकळले जात असल्याचे समजल्यावर अजित कुलकर्णी यांनी त्या एजंटाला प्रहारच्या स्टाईलने दणका देऊन व्यवस्थापकाचीही खरपूस समाचार घेतला आहे. प्रहारच्या प्रेझेंटेशन नंतर बांधकाम कामगारांना ताबडतोब किट वाटप सुरू करण्यात आलं आहे. शहराध्यक्ष कुलकर्णी यांनी किट वाटपाऐवजी बांधकाम कामगारांच्या बँक खात्यावर रोख रक्कम जमा करा असं आवाहनही यावेळी केलं आहे.
जेणेकरून इथं ज्यांना टेंडर दिलेलं आहे, आता आपण माझ्या मागं गर्दी पाहू शकता, सकाळपासून ताटकळत लोक बसलेले होते. आत्ता येऊन मी कामगार आयुक्तांना फोन केला, संबंधित व्यक्तीला टेंडरवाल्यांना त्यांनी फोन लावल्यानंतर हे कामकाज त्यांनी चालू केलेलं आहे. अक्षरशः लोक लहान मुलं घेऊन वैतागतात, रांगच्या रांग महिला इथं, काही प्रेग्नंट महिला आहेत, काही लहान मुलांना येऊन महिला घेऊन येतात आणि इथं बसतात. ही वेळोवेळी यांची शासनाची शासनाने शून्य पैशात दिलेलं असताना यांनी पैसे घेऊन देतात. त्यांच्या बापाचं राज्य आहे का? मला सांगा, मला लोकांना सांगायचं आहे, एक रुपयाही कामगारांना विनंती करतो, तुमचं कार्ड असेल तर प्रहारशी संपर्क साधा, एक रुपयाही कुणाला न देता तुम्हाला भांडे तुमच्या घरपोच करायला होईल, हे प्रहारचा तुम्हाला शब्द आहे. पण लोक काय करतात, इथं आल्यानंतर नंतर की फोन करतात प्रहारला, असं झालं तसं झालं, हजार हजार दीड दीड हजार रुपये देतात. मग शून्य पैशात जर द्यायचे असतील भांडे, शासनाची जर स्कीम असेल तर याच्यात कामगार आयुक्तांचा सुद्धा हात आहे, तिथल्या टेंडर लोकांचा सुद्धा हात आहे. मला सांगा, एका किट मागा हजार रुपये म्हणजे दिवसातून यांनी दोन दोन तीन तीन हजार म्हणजे जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा लाखाचा घपला, करोडोचा ह्याच्यामध्ये टेंडर गेलेला आहे. यामध्ये कुणाचा म्हणजे कुणाला दोषी धरायचं हा प्रश्न सामान्य नागरिकांना, बांधकाम कामगारांना पडलेला आहे. तर यात जर यांनी आठ दिवसाच्या आत त्या त्या तालुक्यात, आणि मी तर म्हणतो की शासनाने डायरेक्ट कामगारांच्या खात्यावर इथं जे रेट ती भांडे देत आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करा तुम्ही, त्यांना इथे यायची गरज नाही. तर या माध्यमातून, प्रहारच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, अन्यथा आठ दिवसानंतर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.